ऊस गळीत हंगाम जातोय लांबणीवर, अद्याप ऊस दर निश्चित नाही. शेतकरी संघटना व आंदोलन अंकुशकडून आंदोलन. विधानसभा निवडणुकीमुळे ऊस गळीत हंगाम लांबणीवर पडत चाललाय. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागूनही आठवडा होत आला तरीही अद्याप काही साखर कारखानदारांनी गळीत हंगामास प्रारंभ केला नाही. तर ऊस दरासाठी शेतकरी संघटना व आंदोलन अंकुशकडून हातकणंगले व शिरोळ तालुक्यात आंदोलन छेडत आहेत. तर काही कारखान्यांनी या वर्षीच्या गळीत हंगामाचा दर जाहीर केला आहे. मात्र बहुतांशी साखर कारखान्यांनी दर जाहीर न केल्याने या वर्षीचा गळीत हंगाम लांबणीवर पडत असल्याने ऊस उत्पादक शेतकरी चिंतेने ग्रासला आहे. ऑगस्ट महिन्यात आलेल्या महापुरामुळे नदीकाठची ऊसाची शेती नुकसान झालं. त्यामुळे शिल्लक असलेला ऊस गळीतास लवकर जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती. सध्या आडसाली ऊसाला तुरे फुटू लागलेत. त्यामुळे ऊसाचं वजन घटून शेतकऱ्याला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. दरम्यान काही शेतकरी गळीत हंगामाच्या सुरुवातीस ऊस पाठवून रब्बी हंगामातील गहू, शाळू, हरभरा आदी पिके घेण्यासाठी धडपडत असताना दिसतोय. यावर्षी गळीत हंगाम लांबला असला तरी रब्बी हंगामातील पिके घेण्यासाठी आता शेतकऱ्यांच्यात द्विधा मनस्थिती निर्माण झाली आहे. साधारणतः नोव्हेंबरच्या 15 ते 20 तारखेपर्यंत गळीत हंगामास सुरुवात होतोय. मात्र यावेळी निवडणुकीमुळे गळीत हंगाम सुरू होण्यास विलंब होत आहे. तर अद्याप ऊस दराचा तोडगा न निघाल्याने शेतकरी संघटना सध्या ऊस तोडी बंद करत आहेत. मागील हंगामातील 200 रुपये व चालू ऊसाला 3700 रुपये पहिली उचल देण्याची मागणी आंदोलकातून होत आहे. यामुळे अजून किती दिवस या वर्षीचा गळीत हंगाम पुढे आणि किती जादा दर मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.